नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. प्रतिबिंब प्रतिष्ठानतर्फे पत्रकारांच्या मुला-मुलींच्या करिअरसाठी मिळणार सहाय्य, संस्थापक राजा माने. महाराष्ट्रातील पत्रकारांच्या कुटुंबासाठी तसेच मुला-मुलींच्या करिअरसाठी सहाय्य करणारी संस्था स्थापन करा, त्यासाठी आवश्यक ते सहकार्य आपण करू, असा शब्द राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राच्या कणेरी मठ कोल्हापूर इथं झालेल्या महाधिवेशनाच्या उद्घाटन प्रसंगी दिला होता. त्या शब्दास अनुसरून प्रतिबिंब प्रतिष्ठान स्थापन करण्यासाठी पूर्ण पाठबळ त्यांनी दिले आणि आता राज्यातील पत्रकारांच्या मुला-मुलींच्या करिअरसाठी तसेच कुटुंबाच्या आरोग्यासाठी प्रत्यक्ष मदत देण्यास प्रारंभ झाला असल्याची माहिती प्रतिबिंब प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी प्रतिष्ठानचे सचिव दीपक नलावडे, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, राज्य संघटक तेजस राऊत, राष्ट्रीय सहसमन्वयक मुरलीधर चव्हाण, मुंबई शहर कार्याध्यक्ष शशिकांत भाऊ देशमुख, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विकास भोसले, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रशांत कटारे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष प्रवीण नागणे, सोलापूर शहर उपाध्यक्ष रवींद्र जोगीपेटकर, सोलापूर जिल्ह्याचे समन्वयक राजाराम मस्के, सोलापूर शहराचे अध्यक्ष परशुराम कोकणे आदी उपस्थित होते.
मदत असेल किंवा शिक्ष शैक्षणिक मदत असेल, या मदती संदर्भातल्या लिंक प्रेस नोटमध्ये दिलेल्या आहेत. तर आपल्या भागातल्या खऱ्या गरजू पत्रकारांनी या मदतीसाठी अर्ज करावे. त्यांचा आपण निश्चितपणानं विचार करू आणि त्यांना मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करू.